वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही, आता ऐसे कोणी होणे नाही, आता ऐसे कोणी होणे नाही. राहिल्या त्या कीर्ती जगा, राहिल्या त्या कीर्ती जगा, राहिल्या त्या कीर्ती जगा.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा, राहिल्या त्या कीर्ती जगा, राहिल्या त्या कीर्ती जगा.
वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी,
वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी.
आता ऐसे कोणी होणे नाही, आता ऐसे कोणी होणे नाही. आता ऐसे कोणी होणे नाही. महाराज बसलेले, हरिवा भाऊ रिंगे बसलेले, त्यांनाही माहीत असेल मी कोण आहे, त्यांना माहीत नाही माझी ओळख. मी गजानन बुवांचा मुलगा आहे, तुम्हाला सांगतो. हा, तुमच्या बाऱ्या मी सगळ्या बघितलेल्या आहेत, तुमच्या बघितलेल्या आहेत. पारगावकर म्हणजे मी मगाशीच सांगितलं, सगळ्यात जास्त बाऱ्या पारगावकर बुवांबरोबर झाल्या असतील तर मी एक एक सगळं काय फाईल बघत होतो, तर सगळं शेवटची बारी गजानन बुवांची पारगावकर बुवा बुवांबरोबरच झाली आणि माझी पहिली बारी पारगावकर बुवांबरोबर झाली. काय एक मिनिट, दोन मिनिटं, किस्सा मोठा आहे, आपण भजन नेहमीच करतो. तर माझ्याबरोबर बारी म्हणजे हा किती मोठेपणा आहे त्यांचा. कारण गजानन बुवाबरोबर शंभर बाऱ्या केल्यावर माणूस प्रसाद बुवावर बारी करेल कोणाला विश्वासच नव्हता. जेव्हा माझी ती बारी ठरवायची होती ते कोणतरी पारगावकर बुवा कोणतरी शिष्य तुमचा असेल असं त्या ते म्हणाले का सदानंद पाटील होते आमचे, तुम्हाला काय बारी कोणाची का नाही, आमच्या प्रसादची बारी आहे, पहिली बारी आहे, आम्ही शिष्य बघतोय कोणत्याही तुमच्या. आणि मीच बसतो ना, प्रसाद असेल तर मीच बारी बसतो. आप्पा म्हणाले असं कसं काय, म्हणजे ज्या ज्याच्या वडिलांबरोबर शंभर बाऱ्या गेल्या तुम्ही त्याच्यावर, तुम्ही मुलगा म्हणून त्याच्याशी बारी करतो, हे विशेष आहे. म्हणजे त्याच्यावर शशिकांत बुवा आहेत, तुम्ही साक्षीला आहेत तिथे. मग त्यांनी पहिली वारी त्यांनी केली, दुसरी वारी शशिकांत बुवानी केलेली, आमच्या कर्जतला झालेली वारी, त्र्याण्णव साल असेल. म्हणजे माणसाला मोठे पण सांगणं मला गरजेचं म्हणून मी सांगितलं. आता ऐसे कोणी होणे नाही,
राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
सांगतील ज्ञान म्हणतील गुण, सांगतील ज्ञान, सांगतील ज्ञान, सांगतील ज्ञान म्हणतील गुण, नयचे साधन निवृत्तीचे, नयचे साधन निवृत्तीचे.
राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
परब्रह्म डोळा दावैसे म्हणती, परब्रह्म डोळा, परब्रह्म डोळा, परब्रह्म डोळा दावैसे म्हणती, कोणाला युक्ती ज्ञानोबाची, कोणाला युक्ती ज्ञानोबाची. हो खरी गंमत आहे ना. तबलजीकडे बघा आणि म्हणा राहील त्या सांगतील ज्ञान म्हणती, सांगतील अर्थ करती परमार्थ, सांगतील अर्थ, सांगतील अर्थ, सांग करती परमार्थ, नये पा एकांत सोपानाचा, नये पा एकांत सोपानाचा.
राहिल्या त्या कीर्ती
रामा म्हणे देवा सांगून काही रामा म्हणे देवा. आ आ आ आ रामा रामा म्हणे देवा. जनार्दन भवानी तरी पण जनार्दन बाबा व्हायला पाहिजे ना. हा, ही गोष्ट खरी की नाही? तो गुरुच राहणार, बरोबर की नाही? हा. आता ऐसे कोणी. हा, हा.